नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट, ज्या राष्ट्रीय लेवलवरती National Eligibility cum Entrance Test किंवा आपण नीट परीक्षा 2024ची घेतली गेलेली आहे आणि त्या परीक्षेसाठी जो रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे, त्या संदर्भामध्ये खूप साऱ्या शंका कुशंकाचं पोलखोल करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक पाहता नीटचा आमचा जो हा यूट्यूब चॅनल आहे, तो गेल्या 3-4 वर्षापासून आपण एकही गोष्ट निगेटिव्ह टाकलेली नव्हती, परंतु आज त्याचा अगदी कहर झाला. त्यामुळे मी तुमच्यासमोर हे मांडण्यासाठी आलेलो आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांनी अगदी लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. वास्तविक 3, 4, 5, 7 वर्षापासूनचा सर्वे आम्ही करत आलेलो आहे. त्यावेळेस अशा प्रकारच्या कधीही गोष्टी घडलेल्या नाही. त्याच्या अगोदर काही वर्ष 2018 पर्यंत आपल्याला CBSE conduct करत होती, परंतु नॅशनल टेस्टिंग एजन्सी चालू झाली आणि आज ज्यावेळेस ही सर्व 2024ची परीक्षा घेण्यात आली आणि आज अगदी गडबडीत रिझल्ट आपल्यासमोर डिक्लेअर करण्यात आला. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की मी 1 ते 2 दिवसामध्ये रिझल्ट आपल्याला देऊन टाकेल. वास्तविक पाहता 14 जुलै ही डेट आपल्याला रिझल्ट डेट आहे. ह्या रिझल्टच्या डेटची दिवस जी आहे ती 14 जुलै असताना, 14 जून असताना सुद्धा अगदी गडबड करून आज इलेक्शनच्या दिवशी हे सर्व डिक्लेअर करण्याचा उद्देश काय आहे, हा सुद्धा आपल्या सर्वांना लक्षात येत नाही आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी, पालक किंवा संपूर्ण भारत देशातील लोकांचं दुर्लक्ष व्हावं या उद्देशाने अगदी गडबडीत हा रिझल्ट डिक्लेअर केलेल्याचा दिसत आहे. याच्यामध्ये खूप सारी गडबड आहे मित्रांनो. हे गडबड तुम्हाला सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता 700 मार्क्स, 720 पैकी 720 मार्क पडणाऱ्यांची संख्या किंवा 720 पैकी 719 एवढे मार्क्स कशा पद्धतीनं पडू शकतात, या संदर्भामध्ये सुद्धा मी तुमच्यासमोर आज महत्त्वाचा गोष्ट टॉपिक सांगणार आहे. वास्तविक पाहता एक व्हायरल होत आलेला एक व्हिडिओ, एक मार्कशीट आहे. ते मार्कशीट मी तुम्हाला सर्वांना सांगतोय आणि सर्वजण तुम्ही त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन पूर्वक लक्ष द्या. याच्यामध्ये तुम्हाला जो नंबर दिलेला आहे, तो नंबर, जो अप्लिकेशन नंबर आहे ते 240 410 39 755, सॉरी, 39 0751 हा ॲप्लिकेशन नंबर आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांना सांगतो की 6/8/2006 ही बर्थ डेट आहे. या बर्थ डेटवरती तुम्ही जर समजा NTAवरती, NTAच्या वेबसाईटच्या लिंकवरती तुम्ही गेलात तर तुम्हाला या ठिकाणी 718 एवढे मार्क्स येताना दिसत आहेत. मला हे लक्षात येत नाही की 720 पैकी 718 कसे काय पडू शकतात. वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या सिस्टमच्या विरोधामध्ये आजपर्यंत कधीही आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून कधीही कोणतीही गोष्ट आम्ही निगेटिव्ह, नो निगेटिव्ह न्यूज या संदर्भामध्ये असल्यामुळे कोणत्याही गोष्टीच्या, कॉलेजच्या असतील किंवा कोणत्याही सिस्टमच्या विरोधामध्ये न टाकता आपल्या विद्यार्थी आणि पालकांना समजावून सांगून त्या सगळ्या सिस्टममध्ये जाण्याचा आपण प्रयत्न गेल्या कितीतरी दिवसापासून करतो आहे. वास्तविक पाहता हा रिझल्ट आपण स्वतः पण तुम्ही चेक करून पहा, हा रिझल्ट तुम्हाला 718 मार्क येतात. 718 मार्क हे पडूच शकत नाहीत, मग हा निश्चित काहीतरी गडबड घोटाळा आहे. NTAच्या वेबसाईटवरती सुद्धा नंतर एकदा रिवाईज झाले होते, एकदा NTAची वेबसाईट ओपन झाली होती. त्या ओपन झालेल्या वेबसाईटमधून ज्यावेळेस ओपन झाली त्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले असू शकतात आणि या रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांचे किती मार्क्स आहेत, नंतर ओपन केलेल्या विद्यार्थी, जे रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्याला मिळालेले मार्क्सची जर समजा ओपन केली तरच आणि तरच सुद्धा त्याचे मार्क्स किती आहेत हे पाहायला आपण पाहिजे. वास्तविक पाहता अशा प्रकारच्या गोष्टी आयुष्याशी खेळ करणाऱ्या आहेत. विद्यार्थी अगदी 2 वर्षापासून रक्ताचं पाणी करून ज्यावेळेस आपल्याला शिकायला लागतो आणि त्यांना ज्यावेळेस 640-50 मार्क पडतात आणि त्यांचा रँक मात्र येताना अगदी 28,000 32,000 अशा प्रकारचा ज्यावेळेस येतो, 45,000 रँक येतो, त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर काजवं चमकताना दिसतात. अशा प्रकारच्या बऱ्याचशा ठिकाणच्या गोष्टीमध्ये आजपर्यंत आपण NTAच्या किंवा कोणत्याही सिस्टमच्या गोष्टीबद्दल हे इतके सिस्टमॅटिक पद्धतीनं चालवलं जातं, अशाच पद्धतीनं आम्ही सांगत आलो होतो. परंतु 718 मार्क्स मिळणं हे समजा आपला ॲप्लिकेशन नंबर, ही त्याची बर्थ डेट आहे, रिझल्टची डेट असताना अगोदर केली, बरं ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इलेक्शनचा आज एवढा गोंधळ असताना इलेक्शनच्या एकदम दाटणीमध्ये दुर्लक्ष व्हावं या उद्देशाने सुद्धा अशा प्रकारची सिस्टम केली गेलेली आहे. वास्तविक पाहता आपण अगदी सरळ मार्गी आणि नेक मार्गाने चालणाऱ्या माणसांना इतक्या डीपपर्यंत आणि खोलापर्यंत कुणीतरी भ्रष्टाचार किंवा काहीतरी अशा प्रकारच्या गोष्टी करत शकत असतं, अशा प्रकारचा संदेश आमच्या आयुष्यभरात कधी आमच्या डोक्यामध्ये सुद्धा आला नव्हता. परंतु NTAने हा गोंधळ घातलेला आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आणखी सांगेल तुम्हाला की विद्यार्थ्यांच्या हजारात अगदी 2 ते 4 हजार फोन मला आले. यामध्ये आपल्याला असं दिसलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचा रँक हा 600 मार्क्सच्या विद्यार्थ्यांचा रँक जो आहे, ऑल इंडिया रँक जो आहे हा 80,000च्या दरम्यान आलेला आहे. 80,000च्या दरम्यान आहे. एवढं काय झालं असेल बरं? मला हे लक्षात येत नाही. पेपर कितीही सोपा आला असेल तर एवढे कसे मार्क्स पडता येतात? आमच्या महाराष्ट्रामध्ये मला 100% माहीत आहे की कसल्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. हा घोटाळा निश्चित कुठेतरी झालेला आहे आणि अशाच प्रकारचे जर मार्क्स आणि अशा प्रकारचा रँक जर एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये असणाऱ्या टॉपच्या राष्ट्रीय लेवलच्या परीक्षेमध्ये होत असेल तर आमच्या विद्यार्थ्याला न्याय कोण देणार याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी या निमित्तानं आजच्या या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगू इच्छित आहे की 100% आज तुम्ही जो डाउनलोड केलेला रिझल्ट आहे ना, तो रिझल्ट 100% खरा नाही. त्यामुळं 1 ते 2 दिवसामध्ये, 5 ते 2-5 दिवसापासून मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या सांगण्यामध्ये आम्ही 100% तुम्हाला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला होता की आज असं होईल, उद्या तसं होईल, परंतु NTAला हा रिझल्ट परत घ्यावा लागत आहे. तुमचा ऑल इंडिया रँक हा बदलून येणार, येणार म्हणजे 100% येणार. कारण बऱ्याच वेळा हा जर तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकला आणि ही जर बर्थडेट टाकली तर तुम्हाला असं दिसतंय की तुम्हाला 718 मार्क्स असणारं जे काही मार्कशीट आहे ते डाउनलोड होत आहे. कसं काय होऊ शकतात? 718 कसे मार्क पडू शकतात मला सांगा? 716 मार्क्स, 16 मार्क्स पडू शकतात. 713 कसे पडू शकतात? 719 कसे पडू शकतात? डायरेक्ट 720 मार्क पडले, त्यानंतर डायरेक्ट पडायचे असतील तर तुम्हाला डायरेक्ट 715 मार्क्स पडू शकतात, 716 सुद्धा मार्क पडू शकतात. बऱ्याच वेळा हा तुम्हाला मिळालेला ऑल इंडिया रँक हा 100% खोटा आहे आणि 100% खोटा आहे. मी पाठीमागच्या 2-3 व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि आपल्याला त्याच पद्धतीनं घडत जाताना तुम्ही जरी पाहिलेलं असलं तर मी आज तुम्हाला 100% चॅलेंज देऊन सांगतो की आजचा ऑल इंडिया रँक हा 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला रिवाईज घ्यावा लागतोय, NTAला हा परतच घ्यावा लागतोय. अशा प्रकारची गोष्ट आजपर्यंत आम्ही संपूर्ण या सरकारच्या बाजूने किंवा NTAच्या बाजूने बोलत असताना सुद्धा आपल्या शरीरामध्ये आगपाखड होत आहे. 100% तुमचा रिझल्ट बदलणार आहे, काही काळजी करू नका. तुम्हाला आलेला जो रँक आहे तो 100% खोटा आहे. त्यासाठी काय करावं लागेल, याच्यासाठी कोणती पावलं उचलायला पाहिजे, ह्या गोष्टी मी तुम्हाला 100% सांगेल आणि देश पातळीवरती ह्याच्यासाठी काय पावलं करायला पाहिजे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. खूप साऱ्या गोष्टीचा पोलखोल मी पुढच्या व्हिडिओमध्ये करेल.
या निमित्तानं एवढंच करून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कसल्याही काळजी करण्याची काम नाही. तुम्ही जो अभ्यास केला आहे त्या अभ्यासासाठी तुम्हाला निश्चित जे काही यश मिळणार आहे ते यश मिळालं आहे, कुणी हरवून घेऊ शकणार नाही आणि अशा प्रकारच्या भ्रष्टाचारी गोष्टीचं कुणीही खतपाणी घालणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.